बातमी धाराशिवमधून. धस यांच्या बनावट पीएने अधिकाऱ्यांना गंडा घातलाय. बनावट पीएला मराठा आंदोलकांकडून चोप देण्यात आलाय. आशिष विसाळला मराठ्यांनी पोलिसांना सोपवलंय. धाराशिवमधून एक धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजे भाजपा आमदार सुरेश धस यांचा पीए असल्याचं सांगून अधिकाऱ्यांकडून पैसे उकळण्यात आलेत. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. प्रकार समोर येताच पैसे उकळणाऱ्याला मराठा आंदोलकांकडून चोप देण्यात आलाय. आशिष विसाळ असं या पैसे उकळणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. जन आक्रोश मोर्चाच्या नावावर तसेच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करायची आहे असं सांगून हा व्यक्ती अधिकाऱ्यांकडे पैसे मागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय साबळे. उदय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर आपण पाहिलं तर ही एक धक्कादायक बाब म्हणावी लागेल, कारण आमदार सुरेश धस यांच्या नावावर सरकारी अधिकाऱ्यांना धमकावत खंडणी वसूल करणाऱ्याला मराठा आंदोलकांनी चांगला चोप दिलाय आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन देखील केलंय. खरं तर जन आक्रोश मोर्चाच्या नावाने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करायची म्हणून हा व्यक्ती जो आहे तो विशाल जो आहे तो अधिकाऱ्यांना पैसे मागत असल्याने असल्याचा आरोप मराठा आंदोलकांकडून करण्यात आला आणि त्यानंतर या व्यक्तीला मराठा आंदोलकांनी चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन देखील केलाय.
जी
खरं तर या व्यक्तीने आतापर्यंत जर आपण पाहिलं तर प्रवीण गेडाम, जे की धाराशिवचे माजी जिल्हाधिकारी होते, त्यांचा फोटो व्हॉट्सअपच्या डीपीवरती लावून हा व्यक्ती जो आहे तो अधिकाऱ्यांना पैसे मागत होता, अधिकाऱ्यांकडून त्यांच्याकडून सुरेश धस यांचं नाव सांगून पैसे वसूल करत होता असा आरोप जो आहे तो मराठा आंदोलकांकडून करण्यात आला आहे.
जी जी ठीक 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 धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.